नमस्कार, मी सूर्यांशी शिंदे मयुरी. कवितांच्या वाटेवरती या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी मला आवडलेल्या वेगवेगळ्या कविता सादर करणार आहे. आजची कविता आहे त्याला तयारी पाहिजे. ही कविता कवी विंदा करंदीकर यांनी लिहिलेली आहे. चला तर मग ऐकूया आजची कविता. केले कुणास्तव किती हे कधी मोजू नये, केले कुणास्तव किती हे कधी मोजू नये, होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे, होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे. मी ह्याच्यासाठी हे केलं, मी त्याच्यासाठी ते केलं, हे कधी मोजत बसू नये. कारण तो ज्याच्यासाठी आपण केलं ती समोरची व्यक्ती एक ना एक दिवस हे सगळं विसरून जाणार आहे. याची तयारी आपल्या मनाने ठेवली पाहिजे. डोक्यावरी जे घेऊन, डोक्यावरी जे घेऊन आज येथे नाचती, डोक्यावरी जे घेऊन आज येथे नाचती, घेतील ते पायतळी, घेतील ते पायातळी त्याला तयारी पाहिजे. म्हणजे आज डोक्यावर घेऊन जे नाचताय, जे वाहवाही करतायत, कौतुक करतायत, चांगलं चांगलं बोलतायत, तीच लोक उद्या आपल्याला पायधुळी तुडवू शकतात. म्हणजे नको तसलं बोलू शकतात, वाईट साईड बोलू शकतात, पण त्याची तयारी आपल्या मनानं ठेवली पाहिजे की भविष्यात आपल्यासोबत असंही घडू शकतं, अशी तयारी आपल्या मनाने ठेवली पाहिजे. सत्यास साक्षी ठेवून वागेल जो बोलेल तो, सत्यास साक्षी ठेवून वागेल तो बोलेल जो, तो बोचतो मित्रासही त्याला तयारी पाहिजे. म्हणजे जो नेहमी खरं बोलतो, नेहमी सत्याच्या बाजूने बोलतो, नेहमी खरं वागतो, तो तो व्यक्ती आपल्या जवळच्या मित्रांनाही, जवळच्या व्यक्तींनाही बोचू शकतो. म्हणजे त्या व्यक्तीविषयी वाईट वाटू शकतं. का तो व्यक्ती सतत खरं बोलतो याविषयी त्याला वाईट वाटू शकतं, पण त्याची तयारी आपल्या मनाने ठेवली पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना, पाण्यामध्ये पडलास ना, पाणी कसेही ते असो, आता टळे ना पोहणे, आता टळे ना पोहणे त्याला तयारी पाहिजे. म्हणजे आपण कोणत्याही परिस्थितीत पडलो, मग ती परिस्थिती वाईट असो चांगली असो, त्या परिस्थितीशी दोन हात आपल्याला करताच आले पाहिजे. आणि अशी तयारी आपल्या मनाची झाली पाहिजे, अशी तयारी आपल्या मनाने ठेवली पाहिजे, असं या कवितेतून विंदा करंदीकर यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा. आणि जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.